नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Chimgaon तालुका कागल येथील रणजित अंगज यांचा पाच वर्षाचा मुलगा श्रेयांस व आठ वर्षाची मुलगी काव्या यांचा अन्नातून झालेल्या विषबाधेमुळे मृत्यू झाला. आमदार हसन मुश्रीफ यांनी भेटून रणजित अंगज यांच्यासह कुटुंबियाचं सांत्वन केलं. चिमगावच्या दोन चिमुकल्यांच्या मृत्यूच्या घटनाक्रमामुळे आमदार हसन मुश्रीफ गहिवरले. मुश्रीफ यांच्याकडून अंगज कुटुंबियाचं सांत्वन. हसन मुश्रीफ फाउंडेशनकडून अर्थसहाय्य. चिमगाव तालुका कागल येथील रणजित अंगज यांच्या दोन मुलांचा केकमधून विषबाधा झाल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. केकमधून विषबाधा झाल्यामुळे मृत्यू झालेल्या या दोन सख्या बहीण भावांच्या मृत्यूच्या घटनाक्रमामुळे आमदार मुश्रीफ ही गहिवरले. दुःखांचा डोंगर कोसळलेल्या या अंगज कुटुंबियाचं हसन मुश्रीफ यांनी सांत्वन केलं. डोंगरा एवढ्या या दुःखातून सावरण्यासाठी धीर दिला. शुक्रवारी सहा डिसेंबर रोजी सकाळी मुंबईवरून कागलमध्ये येताच आमदार मुश्रीफ यांनी तडक चिमगाव गाठलं. या कुटुंबाला हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं अर्थसहाय्य देण्यात आलं. शासकीय पातळीवरही सर्वतोपरी मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न आणि पाठपुरावा करू, असंही त्यांनी यावेळी मत व्यक्त केलं. मांगेली देऊळवाडी येथील श्रेया संदीप गवस ही आपल्या आईसोबत झरेबांबर येथे जत्रेला आली होती. दुपारच्या दोडामार्ग मांगेली बसने घरी जाण्यासाठी ती बस पकडण्यासाठी झरेबांबर येथे बस थांबा येथे थांबली होती. झरेबांबर तिठा येथे आईचा हात धरून रस्ता क्रॉस करत असताना भाजी वाहतूक करणारा tempo M H zero nine C एकोणऐंशी एकोणपन्नास हा सुसाट वेगाने भाजीपाला घेऊन दोडामार्ग येथे जात असताना रस्ता क्रॉस करणाऱ्या श्रेया संदीप गवस हिला जोरदार धडक दिली. यानंतर मुलगी चार फूट पुढे फेकली गेली. त्यामुळे चालकाने ब्रेक लावला पाहिजे होता, पण लावला नाही. गाडी माल भरलेला, यामुळे चाक डोक्यावरून गेलं. धडक बसली. यावेळी स्थानिकांनी आरडाओरडा केला, पण चालकाने लक्ष दिलं नाही किंवा ब्रेक लावला नाही. त्यामुळे टायर डोक्यावरून गेले. यानंतर सूर्यकांत गवस याने तातडीने जखमी मुलीला जखमी अवस्थेत दोडामार्ग रुग्णालय येथे मा येथे ॲडमिट केलं. मात्र रक्तस्राव तसेच डोक्यावरून चाक गेल्याने तिचं निधन झालं. आईला मुलीचा मृत्यू डोळ्यादेखत बघवण्याचा दुर्दैवी प्रसंग ओढवला. मुलीच्या अपघाती मृत्यूमुळे दोडामार्ग तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग उपशाखा अभियंता संभाजी घंटे दाखल झाल्यानंतर त्यांना घेराव घालून आज संध्याकाळपर्यंत चारही ठिकाणी गतिरोधक घातले पाहिजे, नाहीतर रास्ता रोको करणार, अशी भूमिका माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर यांनी घेतली. अखेर संभाजी घंटे यांनी शनिवारी सायंकाळपर्यंत गतिरोधक घातले जाऊन पांढरे पट्टे मारले जातील असं सांगितलं. जर गतिरोधक काढून टाकले नसते तर हा अपघात झाला नसता, असंही सांगितलं. झरेबांबर तिठा येथे अपघात होऊन देखील पोलीस थोडा उशिरा पोहोचले, यामुळे संतापलेल्या नागरिकांनी पोलिसांनाही धारेवर धरलं. या अगोदर देखील भाजी वाहतूक करणारी वाहने यामुळे अपघात झाले आहेत. आपण योग्य ती कारवाई करत नाही, त्यामुळे ते सुसाट व या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सेटिंग होता कामा नये. चालक, टेम्पो मालक यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. वाहतूक परवाना नसताना भाजीपाला वाहतूक करणारे अवजड वाहन कसे दिले जाते, असा सवाल तिलारी घाटातून केला. एकही भाजीपाला व कोंबडा वाहतूक करणारी वाहने इथं येता कामा नये. आजच्या आज बंद करा, एस टी बंद करा, मग ती वाहने आर्थिक देवाणघेवाण करून सोडतात. या वीज घेर चेकपोस्ट कर्मचारी यांना सूचना द्या, आजच्या आज वाहने बंद झाली पाहिजे, अशी भूमिकाही त्यांनी यावेळी घेतली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.